नमस्कार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना आता खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा 8वा हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता हा कधी मिळणार आहे त्याबाबतची घोषणा आता राज्याचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. तर पुढे अजित पवार काय म्हणाले ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तर लाडकी बहीण योजना आठवड्याभरात लाडक्या बहिणींना मिळणार 8वा हप्ता, अजित पवारांची माहिती. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून येणारा हप्ता नियमितपणे लाडक्या बहिणींच्या खात्यात जाणे ही मोठी जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारवर आहे. जालना जिल्ह्यातील परतूरमधील काँग्रेसचे माजी आमदार सुरेश जेथलिया यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश झाला. त्यावेळी ते या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी जमा होणार याची माहिती देताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असे सांगितले जात आहे. पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. कालच मी 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही केली आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात 8वा हप्ता जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा जो 8वा हप्ता आहे म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता आहे तो येत्या 8 दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, असे राज्याचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा 8वा हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता हा कधी मिळणार आहे त्याबाबतचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा 8वा हप्ता कधी मिळणार आहे त्याबाबतची तारीखसुद्धा सांगितलेली आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.